दोघींनी इंट्रोड्यूस करून दिलं, ताईंना ऑलरेडी माहिती आहे ना.
मला पण माहिती आहे.
त्या चार चारचे बंच कलेक्ट करायचे आणि
मला माहित होतं आजीला लागणार आहे म्हणून.
ताई सांगतील तुम्हाला सेपरेट नंतर. आता अचानक भयानक प्लॅन ठरलेला आहे. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर छान अशी फुलं आलेली आहेत, पाहू शकता. तर म्हटलं की पूजेसाठी फुलं काढून ठेवते, कारण आंघोळ वगैरे झाली आहे माझी. रात्री रात्रभर असला पाऊस होता, याच्यावरती तुम्हाला दिसून येत असेल बघा, सगळं एकदम ओलं चिंब पूर्ण घरात.
<chuckles> खूप म्हणजे खूप पाऊस झाला, एवढा कधीच झालेला नव्हता इकडे बघा.
इतकं हे वाटत होतं असं दगड पडालेत की काही, एवढा जोरजोराचा आवाज येत होता.
हो ना, रात्रभर होता.
हो, आणि परवा रात्री पण आई सांगत होते की खूप पाऊस झाला म्हणून. आणि इथं एक सुंदर फुल आहे, दाखवते तुम्हाला.
हम्म. <chuckles>
आणि इथं चालायचं खूप हे आहे तरी.
हम्म.
याच्यामध्ये समोरच्या काकींकडे ना केशरी केशरी रंग रे, ही पिंक कलरची सुंदर आहे.
हो, लिली है ना, लिलीच आहे ना ही? हा, छान आहे एकदम. हो.
आणि आता ना सकाळची घाई चालली आहे, भाऊंना खूप लवकर जेवायला लागते, इथे नाश्ता नसतोय, डिरेक्टली जेवण असते. त्यामुळे मग आता स्वयंपाकाची पण तयारी करायची आहे. तर अगोदर उठल्याबरोबर सगळं उरकून शंभो केली, फ्रेश झाल्यानंतर फुलं तोडली, आता बाकीच्या तयारीला लागते मी.
<chuckles>
आणि पाहू शकता कसं वाटतं गावाकडचं वातावरण, तरी थोडे थोडे थेंब तुटतात, तुटायला सुरूच आहे.
हो,
आणि इकडनं पाणी गेल्याच्या खालून सुद्धा.
भरपूर.
हो,
हम्म, चला, खूप फ्रेश वाटते.
किती फ्रेश वाटायला ना इथं आल्यास असं मला वाटतच नाही की जावं म्हणून.
<laughs> हा, <clears throat> बघा, मी आणखी पारूस आहे, कारण मी माझ्या माहेरात आहे.
असं का?
<laughs>
मग काय माहेर पण अनुभव, तुम्हाला काय जायचंच आहे ना पण लगेच.
हो. हो, ते तर आहे ना.
मग त्यामुळे आजचा दिवस आहे ते आज रात्री ते बसतील मे बी, त्यांचं लातूरमध्ये एक काम आहे ते करून मग ते ढोराळ्याचे तिथं गाडी सोडतील आणि तसंच जाणार असं आहे.
आणि गाडी सोडून निघणार. आणि बऱ्याचशा कमेंट आता लगेच येतील की घर का बांधला नाही, तर भाऊच्या समक्ष ते भाऊच सांगतील का, कारण यावेळेस उन्हाळ्यात इतकी वाईट परिस्थिती पाण्याची की एक घागर ठेवायची आणि 5 घागरी मिळणार आहे लाईनला.
हो,
अशी परिस्थिती पाण्याचं म्हणजे वाईट परिस्थिती, टँकर चालू होतं गावात अक्षरशः, त्यामुळं बांधकामाला पाणी खूप लागतं हे तुम्हाला माहित आहे.
आणि मोठं काम पण एक झालं आपलं, त्यामध्ये खूप पैसे इन्व्हेस्ट केले.
हा, तिकडं खूप मग बरीचशी आपली अमाऊंट गेलेली आहे, तरी पण आपण आहे ना दिवाळीला इथं आपण व्यवस्थित हे करणार आहोत है ना.
हो,
तर त्या कमेंटसाठी मी अगोदरच कल्पना देतो बा, परत म्हणताल की असं तुम्ही केलं नाही बांधकाम हे ते. त्या गोष्टी आम्ही सगळ्या कुटुंबाने एकत्र बसून विचार करून ते हे केलेलं आहे.
आम्ही पण तिथं रेंटनेच राहतोय कोल्हापूरमध्ये, आमचं स्वतःचं घर नाहीये, त्यामुळे चाललंय आमचं.
हा हा, ते काय हो, तेच ना. आणि असं म्हणणार की बाबा आई भाऊ अशा घरात राहतात, तुम्ही असं राहतात, तर ते आपलं रेंटचं घर आहे आणि इथं पण होणार चांगलं घर होणार.
हेच आमचं घर आहे खरं तर, आणि ते आपलं स्वतःच नाही आहे.
हा, पण जॉब निमित्त तिथं आलो. हा, तर बघू सगळीकडलं आपल्याला करायचंय. होय, <laughs> वाटचाल चालू आहे.
चालले आमची त्या दिशेनं वाटचाल चालू आहे. तुमची साथ असेल तर खूप पुढे जाऊ आपण सगळे. पहिल्याच दिवशी गृहप्रवेश सुंदर झालाय माझा.
सकाळी वर्ष <laughs> इथं पडली सकाळी वर्ष, बरं गुडघ्यावर थांबली आहे की नाही.
गृहप्रवेश झाला. आई फुलं छान लागले तो
हा.
लागला देवापुरती आणला होता.
आहे की नाही?
गेल्या वर्षीच एवढं आणून लावल ती तर
सकाळ
हे कणिक मळते मी ह्याच्यात आहे का?
आता थांब घेते
भारी वाटते की नाही वर्षा?
घेते मी, सांगा फक्त.
त्या पलीकडल्या डब्यात, पण ती टोपल्यातलं का ते ह्याच आहे त्या टोपणा खाल्लं गव्हाचंच आहे रात्री घेतल्या.
हा ह्या मग हेच घेऊ का?
हां
तर इथं आलं की तसंच माशाला हे करते.
<laughs>
तिथं पण डोळ्यात पाऊस झाला होता काल, सगळं पाणी दारातून त्या पुलाच्या खालून चाललंय की तिथं बॉटल्स ठेवल्यात कट करून, मासे वरून तळ्यातून येतात म्हणून.
हां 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 हां
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे त्याला यायला नको वाटेल तर इथं आता पाणी आहे, मग तिथं पाऊस आहे का विचार.
विचारतो होता लांब पाऊस आहे का, तर इथं त्यापेक्षा जास्त पाऊस आहे.
जास्त पाऊस आहे पावसाना रात्र
काय मस्त असा गरमागरम सुशीला बनवला आईनी, छान असा.
<laughs>
आणि औषाकडं म्हणजे हॉटेलमध्ये सुद्धा मी खूपदा उल्लेख केला की हेच जास्त तरी मिळते ना पोह्यांपेक्षा, आणि हे याच्याने पित्त होत नाही.
हो,
ए श्री,
बेस्ट.
ये रे.
श्री बाळा नाश्ता करत चला. श्री
<laughs> खेळायचं चालू आहे बहिणीसोबत.
तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. आणि कणिक वगैरे म्हणून झाले, आईने वरण घातलं होतं, वरणच ना, हां
हम्म.
हा वरण.
शिजले वरण. तर गप्पा मारत मारत तिथं स्वयंपाक पण होऊन जातो आणि असं म्हणजे नाही का तितकं असं बर्डन वगैरे हे होत नाही, कारण एक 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 गोष्ट एकेकाच आवरेपर्यंत होत राहते.
<laughs> हा,
सो आता नाश्ता करून घेतो आणि मग जरा वेळात भेटू.
हो.
भाऊ थोडंसं बाहेर गेले, आल्यानंतर मग पुन्हा कंटिन्यू.
आजीला बोल.
काय करतोयस, काय करतोयस?
मांजराला खायला ठेवायचं.
हा बोल.
पिल्लं आहेत छोटी छोटी,
हम्म.
काय नाही बाई, ती मांजराला का ठेवू तर चारा. हा
तीन तीन श्री खुश. हा,
हा
आल्यापासून त्याच्याच ह्याच्यात आहे.
ती मांजर का म्याव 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 करत.
बघ श्री कसे पेले ते. आता श्री तुझा पिच्छा सोडत नाही ते.
डिस्टर्ब व्हायला लागलाय.
बघ तुझी आता ओळख धरली बघ त्यांनी आता, आहे की नाही?
फ्रेंड झाले आता.
फ्रेंड झाले तुझे सगळे.
श्री आता तू इथंच राहा मग.
राहणार का?
हे तो
नाही.
अगं माय.
अरे बाबा, मी दुष्काळ बांधला.
लिकीला कसं बोलती माहितीये का? आता फोन ठेवायचा, कानाला बांधायचं
मोबाईल
आहे ना
आणि
मोबाईल मध्ये व्हिडिओ म्या ती वरून बांधला.
भावाला आजोबांना चावलेला आणि हे चावक आहे आणि हे चावगाव आहे.
ही गुप्त आहे की नाही? जास्त खात आहे ना?
आणि आज सगळ्यात मोठा आहे.
तर त्याच्याकडे बघताय किती त्यानं खाल्लंय ते आगाव आहे ते. आता काय स्त्रीचं विचारायचंच नाही त्या पिल्ल्यांच्या ह्याच्यात.
हो, रमून गेला या पिल्ल्यामध्ये आता.
तर आता ना चपात्या बनवून घेते मी. आणि भाऊ आणखी बाहेर गेले, तसा नाश्ता नसतोय आमच्या तिथे, पण आज केलेला, कारण की नॉनव्हेज भाऊ आणि यांच्यासाठी बनवायचं आहे, तर त्यामुळे
हम्म. हम्म.
हो.
वेळ लागणार ते सगळं प्रिपेअर करायला.
हा.
भाऊ म्हणलं तोपर्यंत मग
संपलं तर हा गेला.
हम्म.
नाश्ता करू. मग सुशीला केला होता,
हा त्याला कमी मिळत होता दररोज म्हणून हा जास्त
हा.
स्वयंपाक करून घ्यायचा, कारण
खायला होता.
हा, तर त्या
पावसा पाण्याचा आई म्हणतात
हे बघा कसं बघून चिडायला.
पिल्ल्याच्या नादाला लागतात.
की परत लय हे होतं, एकदा उरकून बसलेलं बरं.
हो.
हा.
ती आहे मोठावाला. आणि शौर्य तुझ्या ह्याचं मिट्टी.
काय नाव ठेवलं शौर्य?
हा मिट्टी.
हम्म.
मिठी.
कविता नाही का?
आणि आणखी एक काय ठेवलं आणखी? हा? छान ठरवा.
मी किट्टी किट्टी किट्टी
कळत नाही.
किट्टी. बरं, एक झालं, आणखी एक डिसाईड करा. छान छान.
राणी माझ्याच सर थांब रे, तुझा आणि माझं फिक्स
राणी. ओके.
आज देतो म्हणलं.
करू का?
तर आता ना त्या मांजरीच्या पिल्लाला खाऊ वगैरे घातले आणि आता नावं ठरवायला लागले. सारखंच पकडताय दोन दोन मिनिटाला, हे ना एक ते त्यांनी एक तिकडून एक, हे माझं हे तुझं चालू आहे. काय की नाही? कसले नावं ठेवले माहिती का? किट्टी ठेवले, किट्टी.
आता मस्त टाइमपास झाला श्रीला.
होय, लाईट गेली आहे.
हो.
नॉनव्हेज चाललंय.
हम्म.
भाऊंची पद्धत आहे. भाऊ काय काय घेतलंय?
साधा मसाला, डाळीचं कूट, मसाला पुडी, मिरची.
डाळव्याचं कूट. हा
हे दुसरे करणारे का कांदा आणि हे
डोक्याला लागलं.
हा, ह्याने पण तसंच करते.
हम्म.
श्री मध्ये मिक्स करण्यास
हे मटेरियल मिक्स करायला.
गार पाण्याने चव होत नाही ना भाऊ?
हा हा.
हा.
जेवणं वगैरे आटोपलेत आमची आणि श्री बाहेर गेलाय, त्याच्या काकांच्या हॉटेलमध्ये बसलाय आणि मुली पण तिकडेच आहेत.
हॉटेलमध्ये. हो.
तर हे जायची तयारी करतायत त्यांना लातूरला जाऊन मग तिकडून पुढे तसंच कोल्हापूरला जाणार आहेत, तर तीच तयारी चालली आहे.
हम्म. हो. कोल्हापूर. हम्म.
बाकी वातावरण तर पावसाचं झालंय, गरम व्हायलंय बरं.
हो, पाऊस तर आता कंटिन्यू दुपारून येणारच आता, ही तर सुरुवात आहे.
शिरूची काळजी करून हा हाल.
हो. <laughs> तर आता हो निघालोय मी आणि तुम्हाला छान छान आता गावाकडचे ब्लॉग पाहायला मिळणार आहे, त्यामुळं नक्की आणि आवडत असेल तर लाईक करा.
आगाऊपणाच लय करतोय ते.
मी आता कोल्हापूरला ड्युटीसाठी निघालोय आणि नेक्स्ट वीकली ऑफला येऊन घेऊन जाणार आहे, कारण श्रीची शाळा पण सुरू होईल तोपर्यंत. त्या हिशोबाने आता एक 8 दिवस आजी आजोबासोबत राहील, एन्जॉय करेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही कोल्हापूरला जाऊ. वर्षाची पण खूप इच्छा होती, आता इकडं आणून सोडायला कुणी नाही, त्यांना बी 17-60 कामं.
राहत्यात बाबा.
आणि मग तिने म्हणली की बाबा मला 8 दिवस तर कमीत कमी राहू द्या, मी आता घेऊन जावं म्हणत होतो. मग आता इथं 8 दिवस राहील आणि मग पुन्हा शाळा पण सुरू होती ना स्त्रीची, त्यामुळं तर व्लॉग कंटिन्यू पाहत राहा, खूप छान इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहे. तर आता मी निघतो, चल येऊ.
तिथून तिकडे बी जायला लांब.
हा लय लांब आहे.
कुठल्या तर स्टेशनरीतून कॅरी बॅग मजबूत घे.
हा घेतो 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 घेतो, घातलोय पण अजून एक घेतो कशाला
नाही कॅरीबॅग घातले मध्ये तिच्या.
आज एक घेऊ दे की, लय महत्वाचे कागद राहतात.
फक्त ते विसरू नका कुठंच,
<laughs> भेटतो की.
नाहीतर का पुन्हा म्हणेल मला नाही करताच कसे पप्पा गेले.
हा कसं काय गेला तुम्ही, तसं आहे.
बोलून जात्यात.
चालतं येऊ का?
टोपी देऊ का त्याची गारला टोपी?
हा नाही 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 नको, त्याला लागतील, लय महत्वाचं आहे.
आमचा मुक्काम आहे 8 दिवस आणि मुक्काम पोस्ट लांब जाणार आणि
ओ निघालोय. हा येतो आता.
तिकडच
तिकडेच काय आता?
हा आता तिकडे जावं लागतं, सुट्टी नाही घेता. आता रविवारी बघू, रविवार सोमवार एक दिवस मिळाला तर का.
सुट्टी दिवशी जात, शनिवारी बसतील रविवारी येतील असं.
स्त्रीकडे लक्ष द्या जरा वहिनी.
हा हा. आता या म्हणलं तर नका म्हणला म्हणून तिथंच बसलाय.
ते म्हणतात माझे माझे कमी आहेत म्हणून.
नाही, जास्त लेकरापाशीच लेकर.
अहो लय आगाऊपणा करते ते.
लय आगाव आहे हो, लय त्रास देतोय.
आता घेऊन येऊ लागला तर यायला नाही मग. हा, मी बसणार म्हणला हॉटेलला.
हा तिथंच बसला असं. व्यवस्थित जावा, पोहोचल्यास कॉल करा.
पण सकाळी पडल्यावर का आगाव हे करू नका, आगावपणा आई सांग तिला.
नाही
सकाळी वार गेली हो, गुडघ्यावर पडली, ते चुकीचं आहे एकदम.
मग काय तर बाबा, मला बी कसं वाटलं
चुकीचं आहे म्हणजे आता काय.
आणि लक्षपूर्वक जरा हे करावं तरी पण लय बेकार आहे ते.
बर बर हो,
हा येऊ का आई? येतो.
पाऊस येईल आता.
नाही तर आलं.
काय खेळायला बघाय, छान फुलं आहे सकाळपेक्षा पण.
जर कुणाच्या अंगावर जर बॉल लागला तर मग ते आउट होत असते.
काय खेळायला रे श्री?
आणि जर दगडा पकडला तर ते पण आउट. आणा बॉल माझ्याकडे. तुमच्या इथं काय म्हणतात? गुडघ्याच्या खाली लागलं की नाही आउट.
काय म्हणतात ह्या गेमचं नाव काय आहे?
आउट. अंगाला लागलं मला हनुमान काठी.
हनुमान काठी.
हनुमान काठी.
अच्छा, न भांडणं करता खेळायचं, नाही तर मग बॉल घेणार मी.
हा माझं सँडल दे.
ओके. आता आम्ही ना चिट्ट्या पाणी खेळायलो आणि मला दोघींनी इंट्रोड्यूस करून दिलं. ताईंना ऑलरेडी माहिती आहे ना, त्याच्यात चार चारचे बंच कलेक्ट करायचे आणि
मला पण माहिती आहे.
मला माहित होतं आंटीला लागणार आहे म्हणून.
मला दीदीने दोन वेळा जिंकवलं.
ए नाही, हो काय पैसे दिलंच नाही तर अंडी चिड्डी.
ये मग ही ऐक, ही मी दिली तरी पण माझ्याकडे सेम झाला ना.
हा, सेम झाल्या. मला एक कम पडला ती मोगरा.
याच्याकडे आहे मोगरा.
मला झेंडू एक.
मी चिट्टा पाणी खेळालोय. दुपारची वेळ आहे आणि मुलींचा खूप आग्रह आहे.
आता माव देणार.
ताईंना माहिती आहे सगळं. ताई तुम्ही खेळायचं ना सुरुवातीला?
मला पण येते.
अगोदर अगोदर. आता कोण काय काय करत?
आता देणार. दीदी दीदी, मम्मी मम्मी.
हा हा, हे ऐकू राहिले.
तीन नंबरला टाका.
आणि आता याच्यातलं कलेक्ट करायचं. किती जणांनी हा गेम लहानपणी खेळलाय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चिट्ट्या पाणी खेळतोय आम्ही.
ह्याची आताच दे मला, आताच दे जरा. ए माहिती नको.
ते
मला झेंडू हो,
माझ्याकडे होता ताई,
एक कम पडे मला
माझ्याकडे.
बघा माझ्याकडे.
गुलाब.
मला चाचा मम्मी आली.
गुलाब कम पडे.
होय,
हा, टोमॅटो.
मम्मीला 900. आता श्रीकड बारी आहे. 500.
वा वा वा, मस्तच.
श्रीला.
भाऊ आलेत आणि मस्त चहा करते आता मी. शेतातून आलेत भाऊ, तर चला चहा बनवून घेते. दिवसभरातला सगळ्यात जास्त माझ्या आवडीचा टायमिंग जर विचाराल तर तो सायंकाळच्या 5चा, कारण त्यावेळी भाऊ शेतातून येतात आणि आम्ही सगळेजण मिळून चहा घेतो. पण यावेळी आता चहाच्या ऐवजी मी प्रोटीन पावडर घेते प्रेग्नेन्सीमुळे. अदरवाईज अगोदर तर ना मी कोल्हापूरला गेले की मला त्या टायमिंगला सगळ्यांची इथली आठवण यायची.
सत्य आणि धर्माने युक्त आहे की रावणाने एका
आता अवतारात आहे मी. आज दिवसभर खूप सारं एक्झर्शन झालंय. 2 व्लॉग एडिट केलेत, मग मागच्या 2-3 दिवसाची कसर निघाले.
लई.
तिकडं जाऊबाईंचं काय चाललंय आमच्या अंडा बिर्याणी प्रिपरेशन.
हा.
बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे क्लिअर दिसेल तुम्हाला. राईस अगोदर शिजवून घेतला ना.
हम्म.
इकडे अंड्याला काप केलेत त्यांनी आणि त्याच्यामध्ये मसाला टाकला ना तेलामध्ये.
कट करून मसाला टाक. हं.
इकडे काय काय टाकले सांगा की जरा शॉर्ट मध्ये. डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर मग परत कमेंट मध्ये सांगा, ताई सांगतील तुम्हाला सेपरेट नंतर. आता अचानक भयानक प्लॅन ठरलेला आहे. आता मी एवढ्यातच जेवायला बसायले होते तर ताई म्हणलं की ही आली होती प्राचू आणि आंटी आणि मम्मीनं बोलवलंय म्हणून.
मी
ढवाळी असते आता.
हो का?
नाही लई असं काय बी बघितलं वासाला ते खाऊ वाटते बाळा पोटात असं.
हा, याच्या अगोदर आपण न्यू इयरला एकदा राईस बनवला होता ना.
हा, राईस लय वेगळा आणि हे लय वेगळा.
म्हणजे मी दुबई
हा, ह्याच्यात सगळ्या भाज्या त्यांनी तेलामध्ये सुरुवातीला फोडणी घातलेली, म्हणजे टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची है ना,
हा, पर मसाला.
तमालपत्र वगैरे, म्हणजे खडा मसाला.
अंडा बिर्याणी. अरे क्या हो गया बाई, श्रीचा भाऊ शोभलास की रे. आणि सगळ्यात जास्त सिमिलॅरिटी हिच्यामध्ये श्रीमध्ये.
माझी चार्जिंग नाही मग नाही.
हे आगाव आहेत एक नंबरचे हे दोन. बिर्याणी का बेत है अभी यहाँ पे. प्याज दिसत असेल तुम्हाला तळून घेतला इकडे, इकडे काजू आणि या बाजूला अंड्यांना काप घालून मसाला वगैरे करून ते बारीक आचेवरती फ्राय होऊ दिले है ना. त्यातच मीठ घातलं असेल ना?
थोडं मीठ, आपलं बिर्याणी मसाला, हळद, सगळं थोडं.
हा.
रात्री दीदी लवकर ये, पण वाटायचं नाही मग अगं मला सांगायचं दाखवायचं त्यांना म्हणायचं नाही.
हे किती वेळ ठेवायचं आता?
झालं एक 10 मिनिट झाकून ठेवलं.
10 मिनिट वाफेवरती.
हं.
ओ आता यावरती लाल खरपूस तळून घेतलेला कांदा आणि तळलेले काजू ताई टाकतायत, पाहू शकता.
तरी आई कणी पप्पा हे ते गेल्यावर छो छो करते.
टीव्हीच्या समोर.
ऑलमोस्ट बिर्याणी रेडी झाल्यासारखीच आहे. याच्यावरती थोडा वेळ वाफ काढून घ्यायची म्हटलं ताई आणि झाकण लावायचं आणि एक 10 मिनिट वाट बघायची.
हे ठेवायचं.
रेस्ट व्हायला. त्यानंतर मग परत गॅस ऑफ करायचा ना का? चालू आहे गॅस?
नाही, बंद केलं.
बंद केलाय.
बंद. कुणाला?
राम भैया.
काल तर 11ला आलते, आता 9:30 वाजले तर.
<laughs> रेडी झाली आहे अंडा बिर्याणी.
हा, नाही, एकच.
पापड.
क्या मुझे बचाओ, नहीं मुझे.
अगेन लाईट गेलेली आहे. गावाकडे लाईटीचा खूप मोठा इश्यू आहे, त्यामुळं हे असं होतं है ना श्री. आणि आता आम्ही जेवण करून घेतो रात्रीचं. पाहू शकता येतं अंडा बिर्याणी प्लस पापड. तुमची पद्धत आली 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 आली.
आले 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 आले, आपण जेवायला सुरू.
कालच्या बर्थडेला बी असंच झाली.
आता जेवण करून घेतो आणि जरा वेळाने भेटू मग आपण कशी झाल्या बघू. आणि रामभैया काय आताच येतात म्हणतात ताई, जवळपास 11 वाजतात त्यांना त्यामुळे.
हम्म.
आणि हे गेलेले आहेत, तुम्हाला तर माहिती आहे आज ड्युटी करणं मस्ट होतं त्यामुळे गेलेत. आज एवढा थकवा आलाय, मी 2 व्लॉग एडिट केले त्यामुळे असं डोळे ओढायला लागलेत आता. आणि श्रीला म्हणलं टेस्ट करून बघ, एवढं तुला आंटी म्हणाले टेस्ट करून बघ तरी ऐकत नसतो. एकच फक्त बाईट खाऊन बघ, बाकी ठेवून देते.
नको नको.
एकच. टेस्ट वाईज तर खूप छान झाले आणि एकदम सुट्टे सुट्टे झालेत प्रत्येक तांदूळ. सो मला तरी आवडले. किती मार्क्स देणार तू मम्मीला? 10 out of 10 out of 10 पैकी
10.
मम्मीकडे बघायचं नाही.
झिरो 10 पैकी 0.
तू कधी दे?
10.
मी पण 10 पैकी 10.
<laughs> नाही, लय गडबड अचानकच कनी सृष्टीन म्हणली मम्मी अंडा बिर्याणी 8 वाजता काय अचानकच कनी.
नक्की ना?
अगोदर तर ह्याच्यापेक्षा जास्त.
आमचा तोपर्यंत स्वयंपाक झालेला.
आता भाजी करावं लागतं, चपात्या करावं लागतं, अजून भाता मग हे एकच केल्यानं बरं की म्हणून.
एकाच ह्यात सगळंच होतंय.
असं नाही चांगलं.
चावले, दात लागले. अजून हाय तेच बघ आई, मांजराची पिल्ले. हो का, इथे एक बसले. काय झोपलंय बरं? ॲक्च्युली इथं बाजावर झोपलं की समोर कूलर आणि TV पण लावलेला असतो, त्यामुळे मग स्त्रीला खूप कन्व्हिनियंट वाटतं इथं. पण आईंचं म्हणणं होतं की बाज बाहेरची छोटी आहे आणि आतली बाज मोठी आहे, तर त्याला तिथंच तुझ्याजवळच घे. त्यामुळे मग त्याला मी म्हटलं की चल बाबा, तर तो काही यायलाच तयार नव्हता, परत आला. जेवण वगैरे झालं आमचं आणि आता या इथं श्री बघा कसा बाजावर झोपलाय. तुला कुठं आवडते बाजावर झोपायला आवडतंय का बेडवर?
बरोबर.
बाजावर. <laughs> आणि त्याला खूप म्हणजे इथं राहायला पण खूप आवडते बरं का, नेहमी म्हणत असतो तो. त्यात आणखी इथं बाजूवर झोपणं, मस्ती करणं, इकडं तिकडं फिरणं आहे ना, मज्जा चालली आहे की नाही तुझी?
यादी लागले का पोरवाची याला.
आठवण येली दाजाची, चिकूची, हो का नाही? येली. आणि पप्पांची, पप्पांची पण येली. अरे बापरे. आणि त्या हाताला लागून घेतलंय. मग अशी काय करत होतास?
आणि कांदा कापत होतो.
कोणाला कट करून द्यायलास?
आणलं.
आंटीला कट करून देत होतास? आंटी नको नको रे बाबा, लागून घेशील म्हणलं तरी ऐकलं नाही. आणि थोडंसं असं रक्त आल्यासारखं झालं, त्याच्यावरती हळद वगैरे लावली. आता हे पण गेलेत आणि आज त्याला थोडंसं म्हणजे या टायमिंगला वाटतं, कारण की काल होते ते है ना, पप्पा होते रे काल. आणि मग मामी काय म्हणली फोनवर?
काय नाही.
आठवण येत नाही का श्री, माझी आठवण येत नाही का म्हणत होती की नाही? आगाऊ पोरगा.
तर भांडण करायला कोणीच नाही.
असं आहे व्हय, म्हणून मिस करायलाच मामीला. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता भाऊ आई पण झोपतात इकडे बाजावरती. इकडे आम्ही एक बाज घातली आहे, भाऊंनीच आणून दिली इकडे. तर आता छानपैकी आरामात झोपतो. सकाळी अजून नवीन छानशा ब्लॉगसोबत भेटते मी तुम्हाला. आणि खरं तर आज खूप खूप थकायला झाल्यासारखं वाटतं, चेहऱ्यावर पण.
चेहऱ्यावर पण दिसत असेल एकदम थकल्यासारखं वाटतंय. तर खरंच आज खूप लो फील होतंय. आता आराम केल्यानंतर सकाळी फ्रेश फ्रेश उठते आणि छानसा कंटेंट घेऊन तुमच्यासमोर हजर राहते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.